चंद्रपुरातील टोळी युद्धातून गोळीबाराच्या घटनेवर पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मागील काळात गुन्हेगारांना राजकीय संरक्षण दिले गेले, ही गंभीर बाब असून गुन्हेगारांना राजकीय नेतृत्वाने पाठीशी घालू नये, असे मत त्यांनी व्यक्त केले. गुन्हेगारी टोळ्या व गुंडांच्या मदतीसाठी पोलीस ठाण्यात येणारे राजकीय नेत्यांचे कॉल्स प्रसिद्ध करण्याच्या सूचना त्यांनी पोलीस अधीक्षकांना दिल्या. गुन्हेगारीचा हा कॅन्सर पुढच्या टप्प्यात जाऊ देणार नाही, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
निश्चितपणे ही गंभीर बाब आहे. मागील काही वर्षात गुन्हेगारांचं राजकीयकरण झालं. काही गुन्हेगारांना राजकीय संरक्षण देण्याचा प्रयत्न मागील काही वर्षात झाला होता आणि तो आता मोडून काढला पाहिजे, तोडून काढला पाहिजे. मी या संदर्भामध्ये माननीय पोलीस अधीक्षकांना सुद्धा या संदर्भातल्या कडक सूचना केल्या आहे. दुर्दैवाने या संदर्भात जे राजकीय नेत्यांचे फोन जातात तेही फोन प्रसिद्ध करण्याची सूचना केली आहे की गुंड आणि गुन्हेगारांना कुणीही पाठीशी घालता कामा नये. त्यातून मग एक वेळ अशी येईल की ही गुंडागर्दी जेव्हा फर्स्ट स्टेजमध्ये जाईल तेव्हा कोणीही मग हे थांबवू शकणार नाही आणि पोलिसांना सूचना करून त्यावर आता कडक कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत.